हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळचे 8 वाजल्यात आणि मी लागले स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करायला लागायच्या आधी मी पाळावर भांडे घासले. अर्धा तास गेला भांडे घासाय. पाणी थोडं थोडं होतं ना नळाला आणि किचन काटा होता, लय राडा होता, सगळं किचन वाटा भांड्याने भरला होता. आणि ताई भाऊ पण आले होते. मग अशीच आम्ही जेवण केलं, 2-3 भाकरी केल्या त्या 5 वाजता आणि वाटाण्याची भाजी ताईंना भाऊंना लय आवडली बघा. आणि आता ताई भाऊ गेला तिकडल्या घरी, थांबा म्हणलं होतं पण ताई भाऊ म्हणल्या की येतो महागारी, तिथं थोडा वेळ थांबते, काहीतरी काम आहे, येते म्हणल्या. तर म्हणलं तर स्वयंपाक करून घ्यावा कारण मला डबा द्यायचा आहे हॉस्पिटलमध्ये आणि लय उशीर झाला, 8 वाजल्यात बघा. आता राधाला पण भूक लागली, राधू पण आली त्रिशाच्या घरनं मगाशी. शेवग्याची शेंग करा म्हणलं, मसाला भात करायचा होता पण आता 9 वाजता मला एवढं सगळं होईन का नाही काय माहीत. अलीकडला गॅस चालू असता तर झालं असतं पण आता 2च गॅस चालू आहेत ना, त्याच्यामुळं सगळ्या रॅकची भांडी होती बघा, वाट्या सकट तांब्या सकट, फक्त 2-3च तांब्या इकडं रॅकला होते. तर आता मी घेते उरकून. आणि दुर्गा तर लय रडत होती, ह्यांनी नेली दुर्गाला बाहेर, लय रडत होती, तशीच भांडी घासली मी. तर कणिक मळून घेतली आणि मुलांपुरत्या कृष्ण ओमला दुर्गाला 2-3 चपात्या लाटल्या, 2 चपात्या लाटल्या, दोघा तिघांनी खाल्ल्या. राधाला लय भूक लागली होती आणि इकडं लगेच भाजी टाकली शिजायला. चपात्याच करणार होते, ह्यांनी मध्येच एवढं बनवायला घेतला, मग चपात्या बंद पडल्या, मग हातासरसकट भाजी टाकली शिजाय आणि शेंगदाणे भाजले. दुपारचं शेंगदाणा पोरांनी खाऊन टाकलं. तर इथे चपात्या लाटून आता 8:30 वाजले, ह्याला कूट टाकायचा राहिलाय. काय होतंय काय ना, थांबा आता शेंग टाकली शिजायला, कोरडे चपाती खाल्ली कुटाभर. हां आता टाकली. चपात्या करून झाल्या आणि माझी भाजी पण करून झाली बघा. मग अशी एकदम पाण्यासारखी दिसत होती, आता चांगली घट्ट भाजी झाली, मस्त अशी झाली. आणि शेंगा पण भाजल्या होत्या मग अशा ह्यांनी वाल्या शेंगा आणल्या होत्या आणि त्या भाजल्या दिल्यात खायला आता एवढ्यात. आणि इथं चिरलाय बटाटा, थोडा मिठाचा बटाटा करा म्हणलं, दुर्गा पण खाईन, त्या ताई पण खात्या ना, चव येईल तोंडाला. कोण कोण खातंय शेंगा? कोण कोण? ओमची लय मजा आली. मम्मी माझी शेंगदाणा मावणी घेतला, एक शेंग उचल तर इथं घेऊन येतोय तव्यातले. त्याला म्हणलं इथं खा की भाजलं. ह्यांना लय काय झालं ते खावा की म्हणा, भाजल्या का भाजल्या का. स्क्रिप्ट सांगताय ताई तर पोट धरू धरू हसले मगाशी, आखी वाचून सांगितले होते. आणि ह्याला त्याची मम्मी 2 दिवस झालं बोलवते तरी जायना घरी. अरे कृष्णा घरी ये, कधी गेलाय तिकडे, ये घरी. नाही मला यायचं. <laughs> होय ताई, नाही मला यायचं घरी. हा
हाताने खायची वेळ आली
हा, इथंच ठेवून घ्यायचा त्याला आता. <laughs> खा शेंगा तुला. बाहुलीच्या मम्मीने गिफ्ट दिलता. त्या बारामतीत राहत्या, सोनाराचं दुकान नाही का ते. आणि इथं सगळा राडा घातला जिथे तिथं, पोरांनी सगळे घाण केले. मग अशीच आवरलं होतं स्वयंपाक करायच्या ते आहे का. इकडं तिकडं सगळे कपडे, शेंगाची टरकाली. आणि पाणी किती हटकूर आहे, सगळं भांडी घासून झाल्या पाणी आले. पण जाऊ द्या, पिया पुरतं तर भागलं. जारू भरला, फिल्टर भरायला लावलाय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री स्वयंपाक केला, डबा बनवला, पण त्या दादांनी काय डबा घेऊन गेलेच नाही. म्हणजे आम्ही हॉस्पिटलला गेलतो, डबा नकोच म्हणले, जेवण केलंय. त्यांच्या तिकडलं कोणतरी आणतं, त्यांनी डबा आणला होता. मग आता ते शिळं तसंच राहिलंय. आता खावा म्हणलं तर आता सकाळच्या पारी निघालोय आम्ही. गावठी पूनम आहेत ना, पूजाताई आणि पूनमताई बघा, तर त्यांच्याकडे बघा, त्यांच्या घराची वास्तुशांती. आणि रातच्यापासनं जायचं नाही, म्हणजे जायचं घडीत नाही जायचं असं होतं. त्या आप्पा आहेत ना, म्हणजे भाऊजी बघा, त्यांचा मुलगा हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांची गाडी घेतली.
मला शाळेत जायचं होतं आज.
त्यांना सोडायचं होतं, पण त्यांचं कॅन्सल झालं, सोडायचं होतं दवाखान्यातनं ती. मग आता ती गाडी घेतली आणि आता निघालोय. तर सगळं उरकलंय बघा. राधूने पण घागरा घातलाय आणि ओमने पण कपडे घातल्यात नवीन.
मम्मी, तू एका तिथं असं थांबते आणि मग पुन्हा त्याचं
ठसका लागायला लागल्यासारखं झालं होतं म्हणून थांबले होते. तर आता ह्यांनी गेला तर ती गाड्या आणायला बघा. आणि राणी आणि राणीची मम्मी पण आहे. आणि ती म्हणली चला आपण सगळेजण जाऊ. राधूला शाळा होती आज, परवा दिवशी शाळा भरली, अजून काय वह्या पुस्तक हे काय नाही, त्याच्यामुळं काय.
कालपासून शाळा भरली आणि तू काय बोल.
हां, सोमवारपासनं, आज मंगळवार. राधू नाही शाळेत गेले आज, उद्यापासून लावायची शाळेत वह्या पुस्तकं पण येतात तोपर्यंत. तर झालंय सगळं आणि दुर्गाचं पण आवरून झालंय. ताई आप्पा गेल्यात गाडीवरती, बाकीचे गेल्यात गाडीत बघा. काय मग? आणि कपडे तर काय मी भिजवलीच नाही.
आता वडापाव खाते.
तर आत्या वडापाव खाते. फोन आलता कुठे, म्हणलं घरीच आहे. आणि मला लय लय दिवसात ना ह्यांनी बाहेर चालवलं, म्हणजे कुठंतरी कोणाच्या तरी घरी. मला तर कुठं नेतच नाही तर, पण आहेत राण्याची मम्मी ताई आहेत सगळेजण.
मला तरी कुठं नेते ग.
त्यांनी म्हणलं घ्या म्हणून. ह्यांनी म्हणलं चला आपण जाऊ सगळेजण. एकदा शाळा भरली की मग कुठंच जाणं होत नाही. मी ते निळी साडी घालणार होते, ते नाही का खडाची निळी, ह्यांनी मला ते घालायला लावले, पण मी हे घातली. सारखं ते निळे निळे काय ते घालू वाटत नाही, म्हणजे चांगले दिसते ते साडी घातल्या मग सारखे प्रत्येक बारीने तीच साडी. मग राणीची मम्मी म्हणली ही साडी घाला, देवाला जाताना चांगली दिसत होती बघा. तिकडे गेलतो आम्ही, त्याला लय दिवस झालं. हे घातली तरी ह्यांनी नाकडोळच मोडत होतं, नको हे घालू म्हणून. म्हणलं असू द्या, सारखे सारखे तीच कवर घालू म्हणलं. बाकीच्या भरपूर आहेत पण त्या काटापदराच्या मला ना काय आवडत नाही, पण ते झेपत नाही, सगळ्या खराब होत्यात. मामा हे इकडं बघा. आणि आभाळ तर किती आलं, हे राहिलंच की पुसून घ्यायचं, पुसून घ्यावं लागेल. हो, तोंडात काय घालतं?
ओमला पण कपडे घातल्यात. त्याचं पोट कशाने दुखायला लागलं काय माहित, काय खाल्लं पण नाही, आता पण नाही काय खाल्लं, चहा दूधच प्यालाय. बोलतंय पोटात दुखतंय, खायच्या आधी दुखायला लागलं, बाहेरचं पण काय खात नाही. हा त्या दिवशी कुरकुरा आणलं होतं भाऊजींनी, बघा नको म्हणलं तरी ऐकलं नाही, हॉस्पिटलमधनं आलं आणि तसंच कुरकुरा आणून दिलं, ते कुरकुरं खाल्लं होतं. कधीतरी खात्यात पण असं होतं. दुकान थोड्या वेळ परत राहील, त्याला गोळी नाही तर औषध देते, औषध आहे पोटाचं देते. मग काय होतं एवढं? हां थोडं दुखतंय पण कुचमला की, पण हे दरबारीच आहे बरं का. कुठं जायचं म्हणलं की ओमचं पोट दुखायला सुरुवात होतं का म्हण काय माहिती. असं इरवारे दुखत नाही घरात आणि कुठं बाहेर निघाला की त्याचं पोट दुखतं.
हा अगं तर आपण आपण जिंतीला चाललो होतो.
मला आता आठवलं, तर आपण दारातच उलट केलं, तर आपण म्हणलं पोट दुखतंय म्हणलं होता का नाही, आता पण म्हणतोय पोट दुखतंय.
त्याला काय होतंय, आज जायचंच नाही मग उद्या जाऊ.
असंच होतं म्हणजे <laughs> असं जायला कुठं मुहूर्तच नाही, नाही का. त्याचं दुपारीच असतं, काय नाही खाल्लं तरी रात्री चांगला होता आणि एकाएकीच म्हणायला लागला आता पोट दुखतंय.
ये.
<laughs> त्यांना म्हणतोय पप्पा मला आईस्क्रीम घेऊन द्या खायला.
ए, मम्मी, ह्याला आईस्क्रीम नाही घ्यायची.
आईस्क्रीम खाल्लं की सगळंच राहतं, काय ती एक आहे आमच्या घरात काय माहिती. आईस्क्रीम खाल्लं ना सगळे म्हणजे निम्मं दुखणंच जातं, असं गार पण पडतं पोटात.
मम्मी, ओमचं नाही पोट दुखत, ओमचं नाही पोट दुखत.
नाही दुखत.
<laughs>
मला मगाशी म्हणलं होतं चपाती पण नाही खाल्ली त्याने.
माझं पण तसंच होतंय, मला तसं.
तसंच होतंय का? मी रात्री किती आवडीने डबा केला होता, शेवग्याची शेंग त्या ताईंना मिठाचा बटाटा शेंगा भाजल्या होत्या परत एवढा उशीर होऊन पण विषय असा झाला त्यांनी आधी जेवण केलं ते त्यांच्या घरनं कोणतरी आलं तर त्यांनी डबा आणला होता. मग आता त्यातल्या 2-4 चपात्या आता खावा म्हणलं थोडंसं, पण उशीर झाला कोणच खायना. ह्यांनी पण गेलं तर आता गाड्या आणायला तिकडं. चला आता.
त्याच्यापेक्षा टेम्पोत बसून जायचं का तो तिथं टेम्पो तुझ्या तिकडं तिथं बघ काय आहे, त्याच्यात बसून जाऊ आपण.
हं?